आता गोट्यात ज्या आहेत त्या 15 प्लसच्या म्हशी आहेत सगळ्या. म्हणजे गावठी म्हस थोडीशी लेंथला कमी असते, मुरा म्हस थोडी लांब असते.
हा
जो किसान अपने से एक दो बार भैंसे खरीदेगा ना, उसके बाद अपने आप पता लग जाएगा, वो और कहीं जाएगा ही नहीं।
हा हा हा.
देखो, जो 15-16 लीटर जो भैंस दूध निकाल देती है ना, तो वो ये मानो सुपर है।
हम्म, हम्म,
सुका चारावरती आणि प्लस ती सरकी पेंड आता मी वापरतो, ते सरकी पेंड, हरभरा चुनी आणि मका चुनी भिजत घालून त्या सुक्या चारामध्ये मिक्स करून आपण हे करतो.
हम्म. बरोबर
आता इथे थानाची क्वालिटी बघा, चारी साईडला चारी थान आहेत.
बरोबर आहे.
अड्डरची क्वालिटी बघा आणि ही तुम्हाला जाईल तरी 1.30 1.35 पर्यंत.
1.35 पर्यंत.
हो. या म्हशीमध्ये आत्ता साधारण 12 आहे, पण ही आता येऊन फक्त एक दिवस झाले इथे, तर हिचं दूध साधारण 14-15 लिटर जाईल.
हा,
पर झाले तरी तिची थानं आणि कास बघा, म्हणजे संध्याकाळ झाल्यानंतर अजून ती दुधाला चांगली होईल.
बरोबर बरोबर.
ही भुर्री म्हस आहे, हिला भुर्री म्हणतात.
हा.
ही दुसऱ्या त्याची म्हस आहे भुर्री.
हम्म.
आणि हिचं दूध आत्ता तयार जागेवरती 18 लिटर आहे.
हा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण कोल्हापूर येथे आहे. तर आपल्यासोबत संदीप भाऊ आहेत, महिमा डेअरी फार्मचे ओनर जोगेंदर सर पण आहेत. तर आपण इथे आज ज्या मुर्रा म्हशी असतात हरियाणाच्या, त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहे आणि एक शेतकऱ्यांनी कशा पद्धतीच्या मुर्रा म्हशी खरेदी केल्या पाहिजेत जेणेकरून त्यांचा दूध व्यवसाय लवकरात लवकर यशस्वी होईल. तर त्याबद्दल आपण प्रथम महिमा डेअरी फार्म कोल्हापूर यांचा ऍड्रेस जाणून घेऊयात. तर नमस्कार.
नमस्कार,
तर तुमचं संपूर्ण नाव आणि या डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
माझं नाव Sandeep Kamble आणि हे जे डेअरी फार्म आहे आता महिमा डेअरी फार्म कोल्हापूर, त्याचा पत्ता आहे पुष्पनगर गाव, गारगोटी कोल्हापूर रोडला हे गाव आहे. कोल्हापूरपासून एक 50 किलोमीटरवरती आहे, कागल रेंदाळपासून एक 50 किलोमीटरवरती आहे आणि निपाणीमध्ये कर्नाटकवरून आलात तरी 40 किलोमीटरवरती आपलं हे गाव पडतं.
बरोबर, म्हणजे सगळ्यांसाठी सोयीस्कर आहे.
सगळ्यांसाठी सोयीस्कर आहे. कुठल्याही भागातून लोक येऊन इथून म्हशी वगैरे घेऊ शकतात, खरेदी करू शकतात.
ओके.
नमस्कार।
नमस्कार.
अपना महिमा डेयरी फार्म के नाम से हिसार डिस्ट्रिक्ट में गांव मिंगनी खेड़ा अपना, और लगभग सोलापुर में 2.5-3 साल से लगातार अपना माल आ रहे हैं और अभी सोलापुर में भी चल रहा है और कोल्हापुर में भी चलेगा।
हम्म. अच्छा.
और उसका एक प्लस पॉइंट और रहेगा, रेट का रीजनेबल रेट मिलेगा ग्राहकों को भी, हरियाणा जाने की जरूरत नहीं है। ये हमारा एक सपना था, यहाँ के लोग जो छोटे जमींदार है, जो एक एक दो दो भैंसे खरीदने वाले हैं, उनको जायज़ से जायज़ भाव में यहीं पे पशु प्रोवाइड करा दे ताकि हरियाणा ना भागना पड़े, क्योंकि एक भैंस का ट्रांसपोर्टिंग चार्ज और बहुत ज़्यादा खर्चा आ जाता है।
हम्म.
तो उस चीज़ को ध्यान में रखते हुए हमने यहाँ पे काम स्टार्ट
तर संदीप भाऊ, आता हे कशा पद्धतीने चालू आहे सगळं?
हे आपल्या शेतकरी मित्रांना आपण जर त्यांना खरेदी करायची असेल तर इथे येऊन ते राहू शकतात, 2 टाइम दूध बघू शकतात, खात्री करून घेऊ शकतात आणि मग त्यांच्या इच्छेनुसार ते खरेदी करू शकतात. म्हणजे जेणेकरून त्यांना तिथं जाऊन हरियाणामध्ये जाऊन काही फसवणूक होऊ नये म्हणून जोगिंदर जे आहेत महिमा डेअरी फार्मचे ओनर हिसारचे, त्यांनी ते इथं चालू केलं.
बर.
कारण बरेच शेतकरी आपल्या भागातले महाराष्ट्रातले तिथं जातात, तिथं मस्त बोर्ड लावलेला असतात 70,000ला मिळेल, 80,000ला मिळेल आणि नेमके तिथे गेल्यानंतर त्यांना तीच म्हैस डबल रेटने सांगितली जाते किंवा फेसबुकवरती ऍड असतात की 70,000ला म्हैस मिळेल आणि मग आमच्या खात्यावर 5,000 टाका, 10,000 टाका आणि मग आम्ही तुम्हाला ती म्हैस बुक करू.
बरोबर. बरोबर.
तर ती एक फसवणूक थांबते.
बरोबर.
इथं आल्यानंतर त्यांनी स्वतः येऊन खात्री करून दूध पिळून मग म्हशी घेतल्या पाहिजे.
बरोबर.
तिथे गेले, तिथे गेल्यानंतर असंही झाले की त्यांनी पूर्ण पेमेंट केलंय आणि तिथून निघून आले तर गाडीमध्ये रस्त्यातनं बाहेर गेले, पैसे मिळत नाहीयेत परत.
बरोबर.
आता बरेच आता पुण्यामधले 2-3 गिऱ्हाईक असे आहेत आपले की त्यांची फसवणूक ऑलरेडी झालेली आहे पैशावाटी आणि तेच कस्टमर आपल्याशी आता जोडले गेलेले आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे आपला बराच माल आता तिकडे जातोय पुण्या साईडला, त्याच्यामुळे ते आता फसवेगिरी पूर्णपणे थांबावी महाराष्ट्रातली तरी कमीत कमी. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की इथं तुम्हाला असं वाटत असेल महाग आहे तर न जाता एकदा फोनवर चौकशी करा त्यांच्याशी आणि मग इकडे या, कारण ते फोनवर सांगतात वेगळं आणि प्रत्यक्ष तिथं गेल्यानंतर देतात वेगळं.
बरोबर. हा. बरोबर. बरोबर. बरोबर.
असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळं की मराठी माणसांनी मराठी माणसावर थोडासा विश्वास ठेवून हा व्यवहार करावा.
बरोबर आहे. आणि तर तो भाई अभी यह भैंस कितना लाए?
यहाँ हम दो गाड़ी इकट्ठी ले गए थे, एक गाड़ी डाउन में ही पूरी की पूरी गाड़ी बेच दी थी और दूसरी गाड़ी भी हमारी बिक्री थी, क्योंकि फिर थोड़ा परेशानी इस चीज़ की थी क्योंकि मैं भी यहाँ के लिए रवानगी कर चुका था उस टाइम, तो मैं एक बार इसको कैंसिल करेंगे। और अभी एक गाड़ी का ऑर्डर घर पे है अपने, वो लगभग कल परसों तक रवानगी पे है, ठीक है, तो वो भी लगभग रास्ते में ही सेल होने वाला है।
अच्छा.
तो कोशिश तो हमारी रास्ते की रहेगी, और फिर भी यहाँ भी कोई अगर किसान हमारे से भैंसे लेना चाहे तो लगभग 30-40 भैंसे हर टाइम अवेलेबल रहेगी। एक बार तो थोड़ा काम नया है और शेड का काम अपना चल रहा है यहाँ पे।
मतलब अभी डेयरी फार्म का मैंने चल रहा है काम, तो मतलब ये कम जगह में अभी चालू कर दिया है.
हाँ, यहाँ चल रहा है शेड का काम अपना। हाँ, लगभग 10 से 15 दिन बाद वो वहाँ पे स्टार्ट कर देंगे हम अपना काम।
बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता जो पाठीमाग तुम्ही गोटा बघताय तर एक थोडक्या म्हणजे घरगुती गोट्यात चालू केले जे संदीप भाऊंचा आहे. आता यांचा नवीन गोट्याचं काम चाललंय, त्याच्यात जे जवळपास 30 ते 40 म्हशी ऍट अ टाइम अवेलेबल असतील सेलसाठी. तर संदीप भाऊ, आता एक पुढचं ह्याचं नियोजन कसं असणार डेअरी फार्मचं?
पुढचं नियोजन म्हणजे आता जसं आपण इकडे हे डेअरी फार्मची जागा कमी आहे आणि तिथे आता मोठं डेअरी फार्म चालू होणार आहे, तिथं तिथं राहण्याची व्यवस्था लोकांना जे समजा कर्नाटकमधून आलेत त्यांना राहण्याची व्यवस्था वगैरे करून 30-40 म्हशी अवेलेबल करून त्यांनी 2 टाइम दूध बघून त्या म्हशी न्यायला पाहिजेत, ते एक व्यवस्था आहे.
बर.
दुसरी गोष्ट, आता रस्त्याने आमच्या गाड्या असतात, आता बऱ्यापैकी पुण्याचे जे कस्टमर मी म्हटलं फसवणूक झालेले आहे, तर ते परस्पर तिथे जाऊन पुण्यात आपला एक हॉल्ट असतो काष्टीला, एक दिवस थांबलेले असतात म्हशी तिथे, तर तिथं जाऊन सुद्धा ते घेऊ शकतात.
बर.
जसे नाशिक आहे, अकोला आहे, तिथले कस्टमर आहेत, तर मालेगावला गाडी थांबते, तर तिथेही जाऊन ते घेऊ शकतात. फक्त व्यवहार आपण रोख करतो आणि तिथं ज्या म्हशी येणार त्यांची दुधाचं जे आहे ते आपण तोंडी सांगू शकतो.
हो, बरोबर.
बाकी प्रत्यक्षात जर इथं येऊन तुम्ही घेतलात तर आपण 2 टाइम दूध मोजून मगच देणार म्हशी, म्हणजे जेणेकरून तुमची त्यांचीही फसवणूक होऊ नये आणि आम्हालाही काही त्रास होऊ नये पुढे.
बरोबर.
कसं आहे, काही कस्टमर आता काही लोक लोन करून म्हशी घेतात, तर भविष्यात त्याला त्या बिचाऱ्याला तो प्रॉब्लेम होऊ नये पैशाचा, म्हणून आपण ते दूध पिळून त्यांना देणार आहे.
राईट, बरोबर. हो, बरोबर. राईट राईट राईट
आणि मुर्रा म्हस ही अशी आहे की 6 लिटरच्या खाली आजपर्यंत कुठली म्हस आलेलीच नाहीये, त्याच्यामुळे एका टायमाला, त्याच्यामुळे निश्चिंतपणे मुर्रा म्हसमध्ये लोकांनी यावं अशी माझी तर इच्छा आहे महाराष्ट्रातले.
बरोबर बरोबर. एका टायमाला. म्हणजे आता बऱ्यापैकी सगळ्या म्हशी किती प्लसच्या?
आता गोट्यात ज्या आहेत त्या 15 प्लसच्या म्हशी आहेत सगळ्या सगळ्या, फक्त एक पहिला रो आहे ती 10 प्लस आहे.
सगळ्या 15 प्लस. ओके. तर आता सेलसाठी किती अवेलेबल आहेत?
सेलसाठी आत्ता तर जागेवरती 10 आहेत आणि अजून जसे म्हणतात त्या रोडवरती आपली गाडी आता उद्या परवा तिथून निघेल, म्हणजे ती एक 20 म्हशी आपल्या अवेलेबल होतील तिथे जागेवरती सगळ्या मिल्किंग मधल्या.
सगळ्या मिल्किंग मध्ये आहेत. बर. तर आता एक तुम्हाला प्रश्न विचारतो, बऱ्याच शेतकरी मित्रांची अशी फसवणूक होती की आता अशा बऱ्याच जाती आहेत, तर त्याच्यात ऍक्च्युली हीच मुर्रा म्हैस आहे, ही कशी ओळखायची, ह्याच्यात भरपूर प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
तर
मुर्रा म्हस म्हणजे कसं आहे साहेब, आता पंढरपूर आपलं एक महाराष्ट्रातलं ठिकाण आहे, तिथं जी म्हस आहे ती तिथंच मिळते.
बरोबर.
तशी मुर्रा म्हस ही हरियाणामध्येच मिळते.
राईट.
हरियाणामधली खरेदी जी आहे ती मुर्रा म्हसच आहे, भले तिला गोल्ड सिंग नसू देत की रिंग सिंगच पाहिजे किंवा काय, थोडेसे ओपन असतील, पण तुम्ही सिंग आणि तिची हाईट वगैरे बघण्यापेक्षा दूध किती देते, मेन उत्पादन आपलं दुधाचं आहे, तुम्हाला ती देणार पैसे दुधाकडून, तर त्या दुधापासून तुम्हाला किती उत्पन्न होतं नाही, निदान आपण हाईटची मस्त मोठी म्हस घेतली, गोल रिंग आहे आणि दूध देते 4 लिटर, मग तुम्ही 1.60 ला घेऊन तिला 4 लिटर मध्ये झाले 4 वर्ष तुम्हाला तिला पोसायला लागेल तेव्हा तिचे पैसे मोजले.
बरोबर बरोबर. राईट. उपयोग नाही त्याचा. बरोबर बरोबर.
पण हाईट कमी आहे आणि सिंग जरासे ओपन आहेत, म्हणजे जशी आता ह्या म्हशी थोड्याशा ओपन आहेत सिंगाला, तर त्या दूध देतात पण 7 लिटर, तर तुमची 7-8 महिन्यामध्ये तुमचे ते पैसे नील होतात दुधामध्ये.
बरोबर बरोबर. म्हणजे एक शिंगावर याच्यावर डिपेंड नाही म्हणायचं, मुर्रा म्हशीचं दुधावर डिपेंड आहे.
डिपेंड नसतं काहीच, दुधावर पण डिपेंड आहे आणि थोडीशी लेंथ, म्हणजे गावठी म्हस थोडीशी लेंथला कमी असते, मुरा म्हस थोडी लांब असते, हाईट जास्त मोठं असतं.
ज्या लेंथ, हा हाईट वेटला म्हणजे सगळ्या शरीराचं मापच मोठं असतं म्हणायचं.
बरोबर.
बरोबर बरोबर. तो भाई अपना डेयरी फार्म किसानों के लिए कैसा काम करता है?
अपना तो देखो, अपने कहने से तो अपनी बड़ाई हो जाएगी, ठीक है। जो किसान अपने से एक दो बार भैंसे खरीदेगा ना, उसके बाद अपने आप पता लग जाएगा, वो और कहीं जाएगा ही नहीं, हरियाणा भी नहीं जाएगा, इस चीज़ की भी गारंटी है, क्योंकि रेट अपना बिल्कुल रिजनेबल रहने वाला है।
हाँ हाँ हाँ. अच्छा अच्छा.
और मेरा सपना भी यही था, हमें पैसे की तरफ नहीं भागना, हमें काम की तरफ भागना है।
बराबर.
काम मिलेगा तो पैसा अपने आप आएगा पीछे, अगर पैसे के पीछे भागेंगे तो काम अपने हाथों से निकल जाएगा।
राइट. हाँ, असल मुर्रा कैसे पहचाने?
देखो जी, मुर्रा वैसे तो दूध से पहचान होती है।
हम्म, हम्म.
और कई लोग बोलते हैं इनके रिंग सिंग होते हैं, देखो हर प्रकार के सिंग होते हैं हमारे वहाँ पे हरियाणा में।
हम्म, हम्म.
हर भैंस की अलग क्वालिटी मिलेगी। फिर थोड़ा क्या है, जिस भैंस ने हरियाणा में जन्म ले लिया ना, वो मुर्रा ही मानी जाएगी, वो 10 से नीचे नहीं रहेगी, कम से कम 10 लीटर निकालेगी, ऊपर 20, 25, 30 कितना भी निकाल सकती है।
बराबर. हम्म, हम्म, हम्म.
हमारे हिसार की अभी पीछे 32 लीटर का रिकॉर्ड हुआ है अभी सतकोती का।
अच्छा,
तो ये हर प्रकार की क्वालिटी है।
मतलब 32 लिटर का हो गया.
हाँ हाँ, देखो जो 15-16 लीटर जो भैंस दूध निकाल देती है ना, तो वो ये मानो सुपर है, उससे बढ़िया और कुछ नहीं हो सकता।
हाँ हाँ. हम्म, हम्म. बराबर.
और जितना ज़्यादा दूध लोगे उतना दूध की वो फैंट की क्वालिटी कम हो जाएगी, वो दिक्कत है।
राइट. बरोबर बरोबर.
और अभी जितनी भैंसें हैं लगभग सभी 15 लीटर वाली है, क्योंकि हमारा नया काम है, बढ़िया दूध वाली भैंसें ले गए हैं सारी की सारी।
हम्म. बरोबर.
तो यहाँ पे किसान लोग बोलते हुए हमें मौके पे तैयार दूध चाहिए, तो सभी तैयार दूध की मिलेगी यहाँ पे।
Right right. तर संदीप भाऊ, आता एखाद्या शेतकऱ्याने तुमच्याकडून म्हैस खरेदी केली तर या म्हशीचं चारा व्यवस्थापन कसं राहतं?
चारा व्यवस्थापन म्हणजे कसं आहे, आता तुम्ही हरियाणात जर बघितलं तर पूर्ण सुका चारा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हशी इथं आल्यानंतर कमीत कमी त्यांनी त्याच्यामध्ये हिरवा चारा ऍड करू नये, जेणेकरून कसं आहे त्यांना सवय नसते त्या गोष्टीची.
हम्म, हम्म, हम्म.
आपण एखादं बाहेरचं जेवण जेवलं तर आपल्याला सुद्धा डायजेशनला प्रॉब्लेम.
बरोबर.
तसंच म्हैसीचं पण आहे, 2 दिवस कमीत कमी त्यांना हिरवा चारा देऊ नये त्यांनी, सुका चारावरती.
राईट राईट.
आणि प्लस ती सरकी पेंड, आता मी वापरतो ते सरकी पेंड, हरभरा चुनी आणि मका चुनी भिजत घालून ते सुक्या चारामध्ये मिक्स करून आपण हे करतो.
हम्म. बरोबर.
आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची एक चुकी काय होते की पहिला चारा टाकतात आणि मग ते गोळी पेंड टाकतात.
हम्म.
तर तसं न करता चारा आणि गोळी पेंड मिक्स करून जर टाकले तर ते रवतीला पण सोबत येईल, म्हणजे तिचं रवत व्यवस्थित होणार आणि तुम्हाला दूधही त्याचं बेनिफिटही चांगलं मिळेल.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
तर सकाळी एकदा चारा आणि संध्याकाळी एकदा चारा, फक्त असं करायला पाहिजे.
मध्ये आधी नाही.
मध्ये आधी नाही, मध्ये आधी त्यांना पाणी मात्र 24 तास उपलब्ध करून द्यायला पाहिजे म्हशींना. जसं आपल्याला एक तासाभराने तहान लागते तसं जनावरालाही लागते.
हम्म. बरोबर.
आपले महाराष्ट्र शेतकरी काय करतात, एक बादली घेणार आणि सकाळी एकदा पाणी संध्याकाळी एकदा पाणी दाखवतात आणि चारा मात्र दिवसभर ठेवतात, पण ते त्यांना रवंथ करायला वेळ मिळत नाही.
संध्याकाळी दिवसभर टाकणार.
जेवढे ते रवंथ करतील तेवढं त्याचं दूधमध्ये रूपांतर होत राहतं चाऱ्याचं.
बरोबर बरोबर आहे.
तर तेवढं फक्त शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा. आणि इथून म्हस घेऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जरी हिरवा चारा त्यांनी टाकला, कारण कमीत कमी आम्ही 2 दिवस इथं म्हशी का ठेवतो की आम्हाला दुधाची खात्री व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही 2 दिवस म्हशी इथं ठेवतो, दूध पिवतो आणि मग त्यांना दुधाची कॅपॅसिटी सांगतो की बाबा एवढं दूध याच्यामध्ये तयार होऊ शकतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि हिरवा चारा घातल्यानंतर 100% त्याच्यामध्ये कमीत कमी सकाळी 1 लिटर आणि संध्याकाळी 1 लिटर दूध हे वाढतं.
वाढतं. संदीप भाऊ, आता जवळपास तुमच्याकडे 10 म्हशी आहेत, तर या 10 म्हशींची एक कमीत कमी किंमत आणि जास्तीत जास्त किंमत किती आहे?
हा, कमीत कमी किंमत म्हणजे साहेब आता कसं आहे की जशी म्हैस तशी किंमत असणार आहे.
बरोबर.
एकतर जिचं दूध जास्त आहे तिला जास्त. आपण 1 लाख पासून चालू करतो म्हशी, ते 1,50,000 ते 60 हजारला एंड होतं. म्हणजे जशी म्हस दिसण्यात आणि दुधात असेल, आणि दिसण्यात मी जसं म्हटलं, आम्ही दिसण्यावरती शक्यतो म्हैस घेत नाही, कारण बऱ्याच आपल्या भागात की दिसण्यावरतीच ते पैसे खर्च करतात.
बरोबर. हां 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 बरोबर आहे. दुधावरती घेतात. हो, तेवढा आहे.
आता पंढरपूर म्हटलात आपण, पंढरपूर भागामध्ये फक्त सुशोभीकरणासाठी ती म्हैस पाळली जाते, दिसण्यासाठी तिची शिंग मोठी असतात, लांब लचक म्हैस आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण आपलं महत्वाचं हेच आहे की आता जशी गावठी म्हैस आहे, गावठी म्हैस फक्त 2 ते 3 लिटर एका टायमाला दूध देते, त्याच्यानंतर तिचा भाकड काळ खूप मोठा आहे.
राईट राईट.
तसे या मशीनचा नाहीये, त्यांना तुम्हाला दूधही मिळतं, भाकड काळही कमी आहे आणि ही जी हीटवर येण्याची क्षमता ही चांगली आहे. म्हणजे 1.5 महिन्यानंतर, यालेल्या 1.5 महिन्यानंतर ही हीटवर येते, 45 दिवसानंतर 100% येते.
हं. येईल. हम्म, हम्म,
आणि दुसरा शेतकऱ्यांचा गोड गैरसमज असा आहे की काही लोक, जुनी लोक सांगतात त्यांना की तिथलं वातावरण वेगळं आहे, इथलं वातावरण वेगळं आहे, तर तसं काय होत नाही.
हम्म. तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एक म्हैस बघूयात, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना पण कशा म्हशी आहेत ते समजते.
समजतं.
बरोबर. भाऊ, ही जी म्हैस दाखवत आहे तर या म्हशीबद्दल सांगा.
ये घुमा ले, आराम तक घुमा ले।
ही म्हैस आता आहे ती दुसऱ्या येताची म्हैस आहे आणि हिला आता 16 लिटर दूध चालू आहे, 15+ लिटर दूध हिला आता आहे.
हम्म. बर.
आता म्हशीबद्दल म्हटलेलं मागच्या वेळेस सारखं, तिथं थानाची क्वालिटी बघा, चारी साईडला चारी थान आहेत, अडरची क्वालिटी बघा आणि शिंग मात्र तिथे थोडेसे ओपन आहे, म्हणजे रिंगच पाहिजे असं काही नाही.
हां, बरोबर आहे. हां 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 बरोबर बरोबर. काय किंमत आहे याची?
ही तुम्हाला बसेल 1.40ला.
1.40ला. बरोबर बरोबर. आता ही जी दुसरी म्हैस दाखवत आहे तर या म्हशीबद्दल सांगा.
ही पण दुसऱ्या येताची म्हस आहे, तिला दूध जवळपास 14 लिटर आहे आता जागेवरती तयार, आणि ही तुम्हाला जाईल तरी 1.30 1.35 पर्यंत.
हम्म, हम्म. हां हां हां. 1.35 पर्यंत.
हो,
दूध किती राहील हिचं?
ही जर 14 लिटर आता तयार आहे जागेवर.
14 लिटर.
हो, दोन्ही टायमाला
बरोबर. एक चांगल्या क्वालिटीची म्हशी म्हणायची.
चांगले.
तर भाऊ, आता ही तिसऱ्या नंबरची म्हैस आहे.
ही तिसऱ्या नंबरच्या म्हशीला तिसरं येत चालू आहे आता या म्हशीला, आणि हिला 15+ दूध आहे या म्हशीला.
हां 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 बर. आता शिंगाचं काय हिच्या भोर?
शेंगाचं ही सुद्धा बघा, आता ओपन शेंग आहे हिला, पण तिच्या दुधाच्या खालच्या अडरची क्वालिटी बघा, चारी साईडला चारी थाना आहे, अडर चांगला आहे, मोठी आहे.
हां हां बरोबर बरोबर. मोठी आहे.
दुसरं आता कसं आहे, सकाळीच दूध काढले त्यामुळे, आणि आता ही दुपारची वेळ आहे, अजून संध्याकाळी त्यांची ती क्वालिटी थोडीशी उघडून येणार.
हां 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 बरोबर. काय किंमत राहिली जी?
ही तुम्हाला बसेल 1.30 पर्यंत.
1.30. तर दादा, आता ही या रेडीबद्दल सांगा.
ही पहिला रू आहे, पहिला रू रेडी आहे.
पहिला रेडी. हां
या म्हशीमध्ये आत्ता साधारण 12 आहे, पण ही आता येऊन फक्त एक दिवस झाले इथे, तर हिचं दूध साधारण 14-15 लिटर जाईल.
हां. 14-15 लिटर.
हो, कासच पण चांगली म्हस आहे, चारी साईडला चारी थानं आहेत.
कासत पण चांगली म्हैस म्हणायचं. बरोबर बरोबर
अजून दुपार झाले तरी तिची थानं आणि कास बघा, म्हणजे संध्याकाळ झाल्यानंतर अजून ती दुधाला चांगली होईल.
बरोबर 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 बरोबर. एक चांगली आणि मोठं माप आहे.
तर दादा, आता या म्हशीबद्दल सांगा.
ही दुसऱ्या येताची म्हस आहे आणि हिला दूध आता तयार 14 लिटर 15 लिटर आहे बरोबर.
हां
ही पीठपुट्ट्याला मोठी म्हस आहे, पण दूध तेवढंच आहे तिचं, 15 लिटरच आहे.
हां हां बरोबर.
चाल चाल.
काय किंमत राहिली जी?
ही तुम्हाला 1.35 पर्यंत बसेल.
1.35.
हो.
आता या म्हशीबद्दल सांगा.
ही दुसऱ्या येताची म्हस आहे, हिला 15+ दूध आहे, 15+ दूध आहे.
15 प्लस. कास पण चांगली फिटनेसमध्ये कास.
हो, आणि ते तुम्ही प्रत्येक मशीनची थानं बघा, आपली चारी बाजूला चारी थानं आहेत, त्यामुळं त्याची दूध क्षमता पण चांगली आहे.
बरोबर बरोबर. Right right right. तर दादा, आता या म्हशीबद्दल सांगा, जरा वेगळीच दिसते ही.
ही ही भुर्री म्हस आहे, हिला भुर्री म्हणतात.
हां
ही दुसऱ्या हाताची म्हस आहे भुर्री. आणि इथं दूध आत्ता तयार जागेवरती 18 लिटर आहे, 18 लिटरची म्हस आहे
हां, 18 लिटर. तर या म्हशीमध्ये आणि त्या म्हशीमध्ये काय फरक?
ही. जरा दूध क्षमतेला जास्त असते. जर तिची खालची कासेची बाजू बघितलं सर तर तिची पण थानं बघा, आता थानं तिची मोठी आहेत, चारी बाजूला चार आहेत आणि कास थोडी मोठी आहे.
बरोबर
आता दुपारचे एक 2-3 वाजले तरी पण कास अजून तेवढी आहे.
बरोबर. हां हां हां.
संध्याकाळी अजून तिची कास मोठी होणार, दूध जसं वाढेल त्याच्यामध्ये दूध जमा होईल तसं तिची कास मोठी होणार.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एक सगळ्यात चांगल्याच म्हशीत म्हणायचं.
सगळ्यात चांगलं मग भुरी जरा दुधाला पण जास्त आहे आणि जर कुणाला ब्रीडवर खरंच काम करायचं असेल तर ती भुरी म्हस चांगली आहे.
आणि ती जरा बोरी जास्त दुधाची, बोरी म्हस चांगली. काय किंमत राहील तिची?
तिची थोडीशी महाग राहील, ती 1.60 1.70 पर्यंत जाईल.
1.70 पर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व म्हशी पाहिल्या. संदीप भाऊंनी एक म्हशीबद्दल चांगली माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवरील दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधून यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर संदीप भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.